मोसंबीची बाजारपेठ असलेल्या यंदा मात्र मराठा आरक्षण आंदोलनामुळे चर्चेत आलेल्या जालना मतदारसंघात यावेळी भाजपा आणि काँग्रेस अशी थेट लढत होत आहे. घेऊया या मतदारसंघाचा संक्षिप्त आढावा.
भौगोलिक रचनेनुसार महाराष्ट्राच्या मध्यभागी असलेल्या जालन्याची ओळख मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरचं जुळं शहर म्हणून आहे. भौगोलिक मानांकनं मिळालेली मोसंबीची व्यापारपेठ याच जालना मतदारसंघात येते. एकीकडे मोसंबीचं आगार, स्टील उद्योगाचं केंद्र, तर दुसरीकडे मराठवाड्यातील दुष्काळप्रवण क्षेत्र ही या मतदारसंघात आहेत. स्टील सिटी, बियाण्यांची नगरी म्हणून ओळख असलेल्या या मतदारसंघात जालना जिल्ह्यातले जालना, भोकरदन आणि बदनापूर हे 3 आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले सिल्लोड, फुलंब्री, पैठण हे 3 असे 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. या मतदारसंघातलं पक्षीय बलाबल पाहता काँग्रेसचे आमदार असलेला जालना मतदारसंघ वगळता 5 ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत. या मतदारसंघात पहिली काही वर्ष काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र 1996 पासून नंतर जालना लोकसभा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला बनला. या मतदारसंघामध्ये गेल्या 4 दशकात भाजपानं मतांच्या राजकारणात बाजी मारल्याचं पाहायला मिळालं. यंदाही भाजपानं 5 वेळा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेलेल्या रावसाहेब दानवे यांनाच महायुतीकडून 6व्यांदा उमेदवारी दिली आहे. तर या मतदारसंघात 2 वेळा पराभवाचा सामना केल्यानंतर काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे तिसऱ्यांदा महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. राज्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग या मतदारसंघातून जातो. गेल्या काही वर्षात हा मतदारसंघ विकासाच्या मार्गावर वाटचाल करू लागला आहे. मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाड्यांच्या दुरुस्ती आणि स्वच्छतेसाठी पूर्णत्वाला येणारं पीट लाईनचं काम, हाती घेण्यात आलेलं ड्रायपोर्ट या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासह रेल्वे जाळ्याचा विस्तार ही विकास कामं सध्या चर्चेत आहेत. खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रानं शेतकऱ्यांसाठी पुढाकार घेत अनेक उपक्रम राबवल्यानं शेतकरी प्रयोगशील शेतीकडे वळू लागले आहेत. असं असलं तर या मतदारसंघातल्या अनेक समस्या अद्याप सुटू शकलेल्या नाहीत. मराठा आरक्षण आंदोलनामुळे चर्चेत आलेलं आंतरवाली सराटी हे गाव देखील जालना मतदारसंघातच आहे. गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर या मतदारसंघासह एकंदर महाराष्ट्राचंच राजकारण ढवळून निघालेलं आहे. त्यामुळे भाजपा आणि काँग्रेस अशी थेट लढत या मतदारसंघात असली तरी मराठा फॅक्टर या मतदारसंघात किती महत्त्वाचा ठरतो आणि तो कोणाची वाट बिकट करतो हे आता पाहावं लागेल.